मागील कालच जिल्हा परिषद मुगट व बारड गट हे OBC गटाला सुटलेला आहे. तर आपण एक OBC म्हणून जिल्हा परिषद साठी इच्छुक आहोत?
हो ना.
कोण्या गणातून?
मुगट गणातून.
मुगट गणातून.
OBC मुगट गणातून इच्छुक आहे.
का याच्यापूर्वी आपले कार्य?
आपलं कार्य 30 वर्ष पोलीस पाटील चिकाळा तांडा आणि बिनविरोध म्हणून सरपंच निवड चिकाळा तांड्याचं आणि लोकांमध्ये रात दिवस मिळून मिसळून राहण्याचं काम आणि जनतेचं जे इतके दिवस या मतदारसंघामध्ये मुगट जिल्हा परिषदमध्ये जे काम केलेलं आहे रात दिवस, त्याच्यामुळं आपल्या जर पक्षानं उमेदवारी दिली भाजपनं तर आपण जिल्हा परिषद लढू.
साहेबाचे किती वर्षापासून आपण विश्वास आहोत?
आपण साहेबाला जवळजवळ 1980 पासून आपण त्यांच्या वडिलापासून त्यांना मदत केलेली आहे. 1980 माझं नाव आलं मतदानामध्ये, तेव्हा काही दिवस आम्ही काँग्रेसमध्ये होतो, काही दिवस भाजपमध्ये होतो आणि तेव्हापासून शंकरराव चव्हाण साहेबापासून त्या घराण्याला आपण मदत केली, आतापासून मदत केली आहे आणि त्या कामाची पावती म्हणून जर मला तिकीट दिलं तर आपण जिल्हा परिषद लढू, त्याची काही.
यापूर्वी कधी जिल्हा परिषदसाठी मागितलं होतं?
मागितलं होतं 1997मध्ये तिकीट, पण ते युतीमध्ये काय झालं, शिवसेनेला गेली आणि देवीदास जाधवला उमेदवारी मिळाली आणि त्यावेळेस मी माघार घेतली. आणि पुढे जर एखादी पक्षाला जर उमेदवारी मिळेल त्यावेळेस ओबीला सुटलं तर ओबीसीला सुटलं तर त्यावेळेस तुम्हाला देऊन पक्षानं सांगितलं होतं. म्हणून योगायोग आता जिल्हा परिषद मुगट गट ओबीसीला सुटलेला आहे. जर दिलं मुगट आणि दिलं पक्षांतर आपण लढायची इच्छा आहे आपली.
मुगट गटामध्ये आपला कसा प्रभाव आहे?
मुगट गटामध्ये नंबर 1चा प्रभाव आहे. प्रत्येक लोक आपल्याला म्हणणारा गट आहे. त्याच्यामुळे काय बंजारा समाजाची बरीच वोटिंग, 2-3 हजार वोटिंग आहे.
इतर समाज?
इतर समाज आपल्याला मतदान करून आपण 100% निवडून येऊ, त्याची काही काळजी नाही.